हो. सध्या आपण उभा आहोत खामगाव पंढरपूरच्या केज जवळ साने गुरुजीच्या जवळ असलेल्या पुलाजवळ. आपण बघू शकता, मागे एकदा हा मृत्यूचा सापळा आपल्याला आम्ही दाखवला होता आणि त्यावेळेस एम एस आर डी सीनं तात्पुरती डागडुजी केली होती. खरं तर हा स्पॉट इतका भयंकर आहे, इतका धोकेदायक आहे की या ठिकाणी जेव्हा मोठा काहीतरी अपघात होईल आणि काही लोकांचे जीव जातील तेव्हा कदाचित प्रशासनाला जाग येईल असं वाटतंय. आपण बघू शकता या ठिकाणी किती मोठा खड्डा झालाय. हा खड्डा खरं तर या अगोदरही पडलेला होता, परंतु त्यावेळी आपण एम एस आर डी सीच्या जालना आणि संभाजीनगर या दोन्ही कार्यालयाला कळवलं होतं, तेव्हा याची तात्पुरती डागडुजी केली होती. हा रस्ता खरं तर मेगा कंपनीने तयार केला, मात्र मेगा कंपनी केंद्र शासनाच्या मोठ्या नेत्यांच्या अखत्यारीत असल्याचं कळतंय. त्यामुळे ती सरळ म्हणाली की आता आमचा काहीही संबंध या रस्त्याशी राहिलेला नाही आणि त्यांनी एम एस आर डी सीला सांगितलंय की हा रस्ता एम एस आर डी सीच्या सध्या अखत्यारीत किंवा ताब्यात आहे. त्यामुळं आपल्याला जे घराणं आहे ते एम एस आर डी सी कडे करावं लागेल. मेगा कंपनीचं हे काम आपण दोनदा दोन ठिकाणी, खास करून हा खामगाव पंढरपूर रस्ता आहे, आपल्याला हा तर मृत्यूचा सापळा आम्ही दाखवतोय, पण याच्यापेक्षा भयंकर आणखी एक साळेगावच्या अलीकडे एक पूल आहे, तिथेही अप डाऊन जो रस्ता झालेला आहे त्या ठिकाणी दर दोन चार दिवसाला एक अपघात होतोय. हे दोन्ही जे ठिकाण आहेत खरं तर मृत्यूचे सापळे बनलेले आहेत. असंख्य अपघात होते. आपण बघू शकताय किती मोठा खड्डा आहे. कदाचित हा खाली जाऊ शकतो आणि खाली जर हे गेलं तर कदाचित मोठ्या वाहन क्षतिग्रस्त होऊन मोठा अपघात होऊ शकतो. या ठिकाणी या परिसरातील तांबव्याचे नागरिक अशोकराव चाटे माझ्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, अनेक दिवसापासून हा खड्डा आहे, ना नागरिक काय बोलतात ना कुणी काही, फक्त चाललेले. काय म्हणणं आहे तुमचं याच्याबद्दल?
सर, मी दररोज अ, मोटरसायकलवर येत असतो, पण अ, आज मी या केवळ आणि केवळ डोळ्याने थोडंसं कमी दिसतंय म्हणून मी आज माझी स्वतःची मोटरसायकल आणली नाही. कारण काय, इथे एक वेळेस मी पडता पडता म्हणजे खड्ड्यातून पडत होतो, अर्धा पडलेलो होतो, पण एक पाय टेकल्यामुळे या ठिकाणी वाचलो. अ, म्हणून मी आज ह्या दोन चार दिवसात मला असं झालं म्हणून मी आज अ, मोटरसायकलवर येण्याचा प्रसंग टाळला आणि आमच्या गावचे सदवांना अ, मी तसे तर एस टीनंच येणार होतो, पण आमच्या गावचे सदवांना हे आल्यामुळे त्यांच्या गाडीवर आलो.
काय म्हणणं तुम्हाला, काय केलं पाहिजे याच्यासाठी? तहसील प्रशासन लक्ष देत नाही, सगळ्यांनी डोळे झाकलेले आहेत. खरं तर एक काळ होता अशा काही समस्या आल्या तर तहसीलदार असतील हे स्वतः ऍक्शन घ्यायचे कंपनीवर, संबंधित यंत्रणेवर. आता काही नाही, लोकांनी ओरडावं आणि ओरडल्यानंतर मग त्याचं बघू अशा प्रकारची. आपण बघू शकता किती भयंकर आहे हे. जर या ठिकाणी खरंच काही झालेलं नाही. मी सांगितलं, साळेगाव या ठिकाणच्या अलीकडं, साळेगाव आणि चिंचोली फाटा याच्या दरम्यानच्या एका पुलावरही अशाच प्रकारचा अपडाऊन आहे आणि हाही हा तात्काळ एम एस आर डी सीनं लक्ष द्यावं, कारण काही दिवसात कदाचित काळ सांगता येणार नाही, काही तासात म्हणा किंवा काही वेळेत कदाचित इथं एक मोठा अपघात घडणार आहे. हे आम्ही शासनाला या व्हिडिओतून सांगतोय, एम एस आर डी सीला आम्ही सांगतोय. आता याच्यावर लक्ष द्यायचं का ना द्यायचं, का लोकांचे जीव घ्यायचे, हे एम एस आर डी सीच्या आता हातात आहे. बघूया नेमकं M S R D C या दोन्ही स्पॉटला, पुन्हा एकदा सांगतो, इथं या ठिकाणी खामगाव पंढरपूर रस्त्यानजीक धारूर रोडचा जो आहे साने साने गुरुजी विद्यालयाच्या जवळ जे दक्षिणेकडचा हा पूल आहे त्या पुलावरचा एक भाग आहे आणि साळेगावच्या अलीकडं थोडा अलीकडं एक पूल आहे, त्या पुलावरही जम्पिंग अशी झालेली आहे की तिथेही वाहनं दरवेळेस अपघात होऊन या ठिकाणी अपघात होऊ लागलेले आहेत. आमची विनंती प्रशासनाला, आमची विनंती एम एस आर डी सीला, लवकरात लवकर यावर त्यांनी कारवाई करावी.